नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. सामाजिक सलोखा जपणारं आंध्र येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मित्र मंडळाचा मानाचा दादा गणपतीला यंदा त्रेचाळीस वर्षे पूर्ण. सविस्तर बातमी अशी, आंध्रद हे सामाजिक सलोखा जपणारं आदर्शवादी असं गाव आहे. या ठिकाणी सर्व समाज एकमेकांच्या सण उत्सवात अतिशय आनंदाने सहभागी घेत सहभाग घेतात. प्रत्येक वेळी सामाजिक सलोखा जपला जातो. आंध्र येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मित्र मंडळाचा मानाचा दादा गणपतीला यंदा त्रेचाळीस वर्षे पूर्ण झाली. मंडळ स्थापनेपासून तर आजपर्यंत केवळ गणेशोत्सव साजरा न करता समाजहिताचे विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. प्रत्येक वर्षी सामाजिक जनजागृती, मुलांचा सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. याची दखल घेत गतवर्षी दोन हजार चोवीसला नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे मिळ मंडळाला द्वितीय क्रमांकाचे जिल्ह्यातील पुरस्कार मिळालं होतं. यंदाचा दोन हजार पंचवीस गणेशोत्सवातही मंडळाने समाजाला आदर्श वाटावा असा उपक्रम राबविला. जातीय आणि धार्मिक सलोखा वृद्धिंगत व्हावा या हेतूने विसर्जन मिरवणुकीत एक अनोखा प्रयोग करण्यात आला. आंध्रद गावातील मुस्लिम बांधवांकडनं सर्व गणेशो भक्तांसाठी थंडगार सरबत व अल्पोहार वाटप करण्यात आला. इतकेच नव्हे तर आपल्या लाडक्या बाप्पावर मुस्लिम बांधवांच्या हस्ते पुष्पवर्षाव करण्यात आला. हा उपक्रम वर्षानुवर्ष असाच चालत आहे. खरंच डोळ्यांचं पारणं फेडणारा, सुसंस्कृत महाराष्ट्राचं अतिशय मनाला विलोभणारं असं दृश्य आपल्याला आंध्रद या आदर्श गावामध्ये पाहण्यास मिळालं. सर्व समाज धर्म एकत्र येत महाराष्ट्राची ओळख असणाऱ्या गणेशोत्सवासाठी एकत्र आल्याचं आपल्याला निदर्शनास आले. संपूर्ण प पंचक्रोशीमध्ये व जिल्ह्यामध्ये या मिरवणुकीची चर्चा होईलच. शिवछत्रपती गणेश मंडळाला तब्बल त्रेचाळीस वर्षे पूर्ण झालीत. सामाजिक सलोखा जपणारं हे मंडळ नेहमीच पुढे या पद्धतीने आपलं कार्य करत राहू आणि यांना जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचं पुरस्कार मिळो अशीच पंचक्रोशीतील नागरिकांची मागणी आहे असं म्हणता येईल.